सा घात शिक्षा शिरोमणीचा पूनम फालक यांना मानाचा तुरा. भुसावळ येथील ताप्ती पब्लिक स्कूलच्या आदर्श शिक्षिका व शाहू महाराज नारीरत्न पुरस्कार प्राप्त कर्मनिष्ठ, धर्मनिष्ठ व जे लक्ष्मी अकॅडमीच्या प्रमुख आधारस्तंभ सौ. पूनम विजय फलक यांना World Seven Wonders Radiant Talent Book of Record या नामांकित संस्थेद्वारे शिक्षा शिरोमणी पुरस्काराने गौरवण्यात आले. आतापर्यंत त्यांच्या शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक कार्याची दखल घेऊन व वाटचाल लक्षात घेऊन या संस्थेने त्यांची निवड केली. ही संस्था गेली पंधरा वर्षापासून अनेक कार्यात कार्यरत असून साहित्य, शिक्षा, क्रीडा, वैद्यकीय, नृत्य, कला, संगीत, ज्योतिष अशा विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींची संपूर्ण भारतातून निवड केली जाते. प्रत्येक क्षेत्रातील फक्त पाच व्यक्तींची निवड होऊन त्यांना पुरस्कार वितरण केले जाते. हा पुरस्कार मिळणे म्हणजे आपल्या कार्याची पावती होय. पुरस्कार प्रेरणा देतात, आपल्या भावी जीवनात उत्तम उत्तम कार्य करण्यास प्रवृत्त करतात. पुरस्कार्थीची निवड ही निरपेक्ष व तसेच अनेक पैलू लक्षात घेऊन केली जाते, असे प्रतिपादन या संस्थेचे संस्थापक, समाजसेवक व महान स्वातंत्र्यसेनानी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर प्रकाशझोत टाकणारे अँड डॉक्टर क्रांती महाजन यांनी नमूद केले. सौ पूनम फालक यांनी आपल्या जीवनात संघर्ष करून अनेक समस्यांना तोंड देऊन तसेच विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून शिक्षण प्रचार आणि प्रसाराचे उत्तम उत्तम कार्य केले आहे. तसेच आपल्या परिवारासाठी, आपल्या समाजासाठी सुद्धा त्यांनी जागरूकपणे अथक परिश्रम करून नाव कमावले आहे. पूनम फालक यांची सर्व कारकीर्द लक्षात घेता त्यांना शिक्षा शिरोमणी या उच्चतम पुरस्काराने नागपूर येथे तेविसाव्या संमेलनात सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार त्यांना नागपूरचे श्रीमंत राजे मुधोजीराव भोसले, तानाजी मालुसरे यांचे वंशज सुभेदार कुणाल मालुसरे, भारत सुंदरी साहित्यिक व प्राध्यापिका डॉक्टर रुपाली वशिष्ठ, संभाजीनगरचे क्रीडा शिक्षक डॉक्टर पंढरीनाथ रोकडे, रामटेकचे चंद्रपाल चौकसे, हिमाचल प्रदेशचे युधिष्ठिर राणा, मुंबईचे डॉक्टर दिगंबर तायडे, सेवन वंडरचे डॉक्टर अँड क्रांती महाजन, सौ आशा महाजन यांच्या उपस्थितीत व शुभ हस्ते देण्यात आला. याप्रसंगी भारतातील विविध प्रांतातील, विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार स्वीकारताना पूनम विजय फालक यांनी कृतकृत्य झाल्याची भावना व्यक्त करून राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय व आता आंतरराष्ट्रीय स्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल परमेश्वराचे, वडीलधाऱ्या मंडळींचे, परिवाराचे व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्तींचे आभार व्यक्त करून हा पुरस्कार म्हणजे फक्त ट्रॉफी व प्रमाणपत्र नसून समर्पित भावनेने केलेल्या कर्माची फळ आहे, असे त्यांनी प्रतिपादन केले. या सर्वांचे श्रेय त्यांनी ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी, ताप्ती पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपॉल, व्हाईस प्रिन्सिपॉल, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जयलक्ष्मी अकॅडमीचे संचालक व स्टाफ या सर्वांना दिले. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.